नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या प्यारा भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. तर सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी स्वातंत्र्य दिवसानिमित्त सर्व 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 विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, मी suhas bhise, माझा स्वतःचा या ठिकाणी चालू घडामोडीचा कोर्स आज मी लॉन्च केलेला आहे. हा कोर्स ऑगस्ट दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या संपूर्ण वर्षभरासाठी म्हणजे तीनशे पासष्ट दिवसासाठी हा कोर्स या ठिकाणी व्हॅलिड असणार आहे. याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. सगळ्यात पहिली गोष्ट, या कोर्सची किंमत किती आहे? या कोर्सची किंमत फक्त तीनशे पासष्ट रुपये आहे. प्रति दिवसाला एक रुपया मी तुमच्याकडून घेणार आहे चालू घडामोडीच्या तयारीसाठी. लक्षात घ्या, आज या ठिकाणी स्वातंत्र्य दिवस आहे, तर स्वातंत्र्य दिवसासाठी या ठिकाणी मी एक ऑफर देखील ठेवलेली आहे. मी आत्ताच सांगितलं, अठ्ठ्याहत्तरावा आपण स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत, तर तीनशे पासष्ट मधून डायरेक्ट अठ्ठ्याहत्तर या ठिकाणी वजा करा, दोनशे सत्याऐंशी उत्तर येईल. तर आजच्या दिवशी आणि उद्या रात्री बारा पर्यंत तुम्हाला या ठिकाणी या कोर्ससाठी फक्त दोनशे सत्याऐंशी रुपये द्यावे लागणार आहेत. त्याच्यानंतर तीनशे पासष्ट रुपये, बरोबर का नाही? दोन्ही ऑफर या ठिकाणी परवडणारे आहेत. एक रुपया दिवसाला किंवा दोनशे सत्याऐंशी जर पे केले तर फक्त सत्तर ते पंच्याहत्तर पैसे तुम्हाला फक्त दिवसाला सत्तर ते पंच्याहत्तर पैसे द्यायचे आहेत चालू घडामोडीच्या तयारीसाठी. या कोर्सची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवतो, त्याला क्लिक करा, ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स तुम्ही या ठिकाणी परचेस करू शकता. पण तरी सुद्धा या ठिकाणी या कोर्समध्ये नेमकं काय भेटणार आहे, तुम्हाला त्याचा फायदा होणार की नाही याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देतो. सर्वात पहिल्यांदा हा जो काही कोर्स आहे तो स्वतः मी डिझाईन केलेला आहे. मी स्वतः सर्व तुमच्या परीक्षा घेणार आहे. तुम्हाला ऑलरेडी अनुभव असेल, आपल्या चॅनलवरील प्रश्न परीक्षेला येतात की नाहीत, किती प्रश्न येतात याचा तुम्हाला ऑलरेडी अनुभव आहे. मग या कोर्समध्ये काय काय भेटणार आहे, तर पहिली गोष्ट तुम्हाला भेटणार आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत येणाऱ्या दहा दिवसामध्ये दहा अति महत्त्वाच्या सराव परीक्षा तुम्हाला मी देणार आहे, ज्याचा फायदा तुम्हाला या महिन्याच्या पुढच्या महिन्याच्या होणाऱ्या एक्झाममध्ये शंभर टक्के होणार आहे. हे पन्नास पन्नास मार्काचे टेस्ट असतील, दहा टेस्टमध्ये मिळून पाचशे क्वेश्चनचा या ठिकाणी मी तुमच्याकडून सराव करून घेणार आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे, पूर्ण वर्षभरामध्ये बावन्न आठवडे असतात, तर बावन्न आठवडे बावन्न सराव परीक्षा होणार आहेत तुमच्या पन्नास पन्नास मार्कच्या. प्रत्येक आठवडा संपला की त्याच्यावरती मी तुमची परीक्षा घेणार आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, प्रत्येक महिना संपला म्हणजेच पूर्ण वर्षभरामध्ये बारा महिने असतात, बारा महिने बारा सराव परीक्षा मी तुम्हाला देणार आहे. प्रत्येकी दोनशे दोनशे मार्कची तुम्हाला या ठिकाणी मी पेपर प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. हा जो काही कोर्स आहे हा कोर्स लॉन्च करण्याचा मागचा एकमेव उद्देश आहे, मी बऱ्याच वेळेला तुम्हाला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. चौथी गोष्ट तुम्हाला भेटणार आहे, प्रत्येक आठवड्यामध्ये दोन स्पेशल टॉपिकवरती टेस्ट मी तुम्हाला देणार आहे. बावन्न आठवड्यामध्ये प्रत्येकी दोन टेस्ट म्हणजे या ठिकाणी या टोटल एकशे चार टेस्ट सुद्धा मी तुम्हाला देण्यात येणार आहे. हे स्पेशल टॉपिक कसे असतील, जसं की ऑलिम्पिक झालं, वर्ल्ड कप झालं, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाचे पुरस्कार, महत्त्वाचे युद्ध सराव, अशा स्पेशल टॉपिकवरती मी तुम्हाला या ठिकाणी टेस्ट देणार आहे. ठीक आहे, या संपूर्ण कोर्सचा जो काही वेळापत्रक आहे मी तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला एकदम या ठिकाणी लक्षात येईल की पुढचं एक वर्ष तुम्हाला कशा कशा प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे. या ठिकाणी या कोर्सची मी ऑलरेडी सांगितलं आहे, कोर्सची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सर्वात पहिल्यांदा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस दहा दिवसामध्ये दहा स्पेशल चालू घडामोडीच्या टेस्ट मिळणार आहेत तुम्हाला प्रत्येकी पन्नास मार्काच्या. आज आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, सकाळी पहिली टेस्ट ऑलरेडी अपलोड झालेली आहे नऊ वाजता. आता या ठिकाणी तुम्ही कोर्स आज परचेस करा, उद्या करा, चार दिवसांनी करा, कधीही करा, तुम्हाला मागचे टेस्ट या ठिकाणी भेटणार आहेत, त्याची चिंता करू नका. पंधरा ऑगस्ट, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस या दहा दिवसामध्ये दहा तुमच्याकडून टेस्ट या ठिकाणी घेण्यात येणार आहे. या दहाच्या दहा टेस्ट येणाऱ्या एक्झामसाठी फायदेशीर ठरणार आहेत. त्याच्यानंतर बावन्न आठवडे बावन्न परीक्षा होणार आहेत. प्रत्येक रविवारी सकाळी नऊ वाजता पूर्ण आठवड्याभरातील तुमची टेस्ट होणार आहे. ही टेस्ट कधी होणार आहे? प्रत्येक आठवडा संपला की रविवारी सकाळी नऊ वाजता तुमची टेस्ट होणार आहे. येणाऱ्या रविवारी पहिली टेस्ट, त्याच्यानंतर दुसरी टेस्ट, तिसरी टेस्ट, अशा प्रकारे बावन्न आठवडे बावन्न टेस्ट मी तुम्हाला देणार आहे. व्यवस्थितपणे मी स्वतः हे कोर्स सगळा डिझाईन केलेला आहे, त्याच्यामुळे मला या ठिकाणी चांगला अनुभव आलेला आहे. कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात, कशा प्रकारे या ठिकाणी ट्रिकी करंट अफेअर्सचे प्रश्न विचारून मुलांना फसवलं जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर बारा महिन्यामध्ये बारा सराव परीक्षा मी तुम्हाला देणार आहे. दोनशे दोनशे मार्कच्या या टेस्ट असणार आहेत. प्रत्येक महिना संपला की महिन्याच्या शेवटच्या दिवशी सकाळी नऊ वाजता तुम्हाला टेस्ट देण्यात येणार आहे. पहिली टेस्ट, दुसरी टेस्ट, तिसरी टेस्ट, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी आणि दहावी, अकरावी, बारावी अशा प्रकारे बारा महिने बारा टेस्ट मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर प्रत्येक आठवड्यामध्ये दोन स्पेशल टॉपिकवरती टेस्ट घेणार घेणार आहे, हे मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी शेवटचा प्रश्न की सर नेमका हा कोर्स कसा घ्यायचा किंवा या ठिकाणी हा कोर्स आम्हाला घ्यायचा आहे तर प्रोसेस काय आहे, स्टेप्स काय आहे. सिंपल आहे. तुमच्या मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअर आहे, ते गुगल प्ले स्टोअर ओपन करा, त्याच्यामध्ये हे नाव सर्च करा आपल्या चॅनलचं, Current Affairs Marathi हा लोगो आहे, याला तुम्ही या ठिकाणी इन्स्टॉल करायचा आहे. इन्स्टॉल केल्यानंतर म्हणजेच डाउनलोड केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसेल, ऑगस्ट दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस असा आयकॉन दिसेल. पहा, अशा प्रकारचा फोटो दिसेल, ऑगस्ट दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस अशा प्रकारचा सराव कोर्स आहे. दोनशे सत्त्याऐंशी रुपये किंमत आहे फक्त आजच्यासाठी आणि उद्याच्यासाठी. ठीक आहे, ऑलरेडी या कोर्सची किंमत आपण तीनशे पासष्ट रुपये ठेवली आहे, परंतु जे पण या ठिकाणी आज आणि उद्या रात्री बारा पर्यंत घेतील, अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिवसानिमित्त या ठिकाणी अठ्ठ्याहत्तर रुपये ऑफ करण्यात आलेली आहे. दोनशे सत्त्याऐंशी रुपये तुम्हाला फक्त पे करायचे आहेत. मला वाटत नाही याच्यापेक्षा स्वस्त काही भेटत असेल. सत्तर ते ऐंशी पैसे तुम्हाला फक्त दिवसाला द्यायचे आहेत चालू घडामोडीच्या तयारीसाठी. मी अशी आशा बाळगतो जास्तीत जास्त विद्यार्थी हे कोर्स घेण्याचा प्रयत्न करतील. ठीक आहे, तर सर्वांना या ठिकाणी परत एकदा स्वातंत्र्य दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बेस्ट ऑफ लक. कन्सिस्टन्सी ठेवा अभ्यासामध्ये, मेहनत करा. मेहनतीमध्ये या ठिकाणी कधीच कमी पडू देऊ नका, मेहनत करायची कधी सोडून देऊ नका, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करण्याची या ठिकाणी सवय ठेवा. आणि मी ऑलरेडी जसं की दररोज सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती रिव्हिजन किती वेळा मारता हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.